घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा मारला आहे. या गावामध्ये एम डी ड्रग्जचं कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय आल्याने त्यांनी धडक कारवाई करण्याचे धाडस दाखवत ही कारवाई करण्यासाठी पावले उचलली आहेत. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये रविवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. गावामध्ये एम डी ड्रग्ज बनवलं जात असल्याचा संशय असून तिथे मोठा कारखाना असल्याचाही सुगावा पोलिसांना लागल्याचं समजलं जात आहे. या कारवाईबाबत पोलिसांनी मात्र मोठी गोपनीयता बाळगली आहे. सांगलीमध्ये यापूर्वी देखील ड्रग्जशी संबंधित ठिकाणांवरती पोलिसांनी छापेमारी केली होती. आता पुन्हा एकदा ड्रग्जचं सांगली कनेक्शन पुढे आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मागच्या काही महिन्यांपासून पुणे आणि परिसरात ड्रग्जचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरातील ड्रग्जचं कनेक्शन पुढे आलेलं आहे. यात हजारो कोटी रुपयांचं ड्रग्ज पोलिसांना मिळून आलेलं आहे. आता पुन्हा सांगली कनेक्शन पुढे आल्याने तिथे किती साठा सापडतो यासाठीही पोलिसांचे हे ऑपरेशन सुरू आहे. जवळपास स्थानिक पोलिसांनाही याची कल्पना नव्हती. Bureau report, seven star news, Vita.